आपल्याकडे मिळणारी रोपं ही खात्रीशीर मिळतात, खात्रीशीर जातीची मिळतात. त्याच्यामुळं तुम्ही एकदा अवश्य शैलेश नर्सरीला व्हिजिट करा. नमस्कार, जय निसर्ग शेतकरी मित्रांनो, आपण सध्या Shailesh Nursery मलकापूर या ठिकाणी आणि Shailesh Nursery YouTube चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. हा माझ्या शेजारी पाहताय हा मलेशियन ग्रीन डॉर्फ या जातीचा म्हणजे बुटक्या जातीचा हा नारळ आहे. मागच्या वर्षीचं हे रोप आहे माझ्या शेजारी जे आहे ते, आणि या वर्षी आपण म्हणजे जून महिन्यामध्ये जून 2025 पासून जे विक्रीसाठी आपल्याला रोपं लागणार आहेत ते बनवायची जी काही तयारी होती ती नर्सरीमध्ये चालू होती. आणि तुम्ही पाहू शकता ही कशा पद्धतीने आपण रोपं बनवून ठेवलेली आहेत. जवळ आसपास आपल्याकडे 30 ते 35 हजार रोपं यंदाच्या वर्षी अवेलेबल असणार आहेत आणि ही सगळी मलेशियन ग्रीन डॉर्फ या जातीची आहेत. आणि मलेशियन ग्रीन डॉर्फच आपण का सजेस्ट करतो, कारण त्याच्या फळाची साईज खूप मोठी असते आणि खूप छान पद्धतीत त्याला नारळ लागतात, खूप जास्त नारळ लागतात आणि फळाची साईज देखील चांगली असल्यामुळे रेट देखील चांगला मिळतो. तर अशा प्रकारे हे मलेशियन ग्रीन डॉर्फची आपण पाहू शकताय 30 ते 35 हजार रोपं आपण इथे भरलेली आहेत. चारचा पट्टा लावलेला आहे. असेच पट्टे आपल्याकडे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 म्हणजे ह्या प्लॉटला जवळ आसपास एक 17-18 पट्टे आहेत, या प्लॉटला एक 20 पट्टे आहेत अशा पद्धतीने. आणि समोरचा प्लॉट देखील आहे, तिथे खतं घालायची चालू आहेत. म्हणजे याला देखील आपण रिबॅगिंग केल्यानंतर 12-61-0 आणि त्याचबरोबर ह्युमिक ॲसिड याचा डोस देत असतो. जे आपण आपल्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की रोप लावल्यानंतर तुम्ही दुसऱ्या, सातव्या आणि 15व्या दिवशी हे 3 डोस दिले गेले पाहिजेत. 12-61-0 आणि ह्युमिक ॲसिड याचे डोस आपण देखील नर्सरीमध्ये देत असतो, जेणेकरून मुळांची, पांढऱ्या मुळांची वाढ भरपूर व्हावी. आणि त्याच्यासाठी आता पलीकडच्या प्लॉटला आळवणी चालू आहे, तिथे देखील आपण जाणारच आहोत. आणि याच्या नटची साईज तुम्ही पाहू शकताय. रोपं काही काही रोपं बॅगमध्ये बसत नाहीयेत. 13 इंच बाय 13 इंचच्या बॅगमध्ये न बसणारी रोपं आपण 14 बाय 16च्या बॅगला घातलेली आहेत. नटचा साईज कशा पद्धतीने आहे, काय आहे तुम्ही पाहू शकताय, कशा पद्धतीने त्या रोपांची साईज आहे. आणि जवळ आसपास 2 ते 2.5 फुटापर्यंतची ही आत्ताची रोपं आपण जून महिन्यामध्ये जवळ आसपास 5 ते 6 फूट अशा पद्धतीने करून ती विक्रीला बाहेर काढणार आहोत. तेव्हा ही रोपं सगळी वेल सेटल्ड असणार आहेत, प्रॉपर एकदम बॅगेमध्ये सेट झालेली, त्यांना प्रॉपर एकदम मुळी सुटलेली अशी ही रोपं आपण जूनपासून सेल आउट करणार आहोत, जूनपासून सेलला बाहेर काढणार आहोत. तर ज्यांना कोणाला यंदाच्या वर्षी लागवड करायची आहे त्यांनी अवश्य एकदा शैलेश नर्सरीला भेट द्या. तुम्हाला इथे बघायला मिळेल, शैलेश नर्सरीमध्येच रोपं बनवली जातात आणि ती विक्री देखील शैलेश नर्सरीमध्येच केली जातात. महत्त्वाचं सांगायचं म्हणजे Shailesh Nursery ही महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त अशी ही आपली नर्सरी आहे. त्याच्यामुळे काय होतं, आपल्याकडे मिळणारी रोपं ही खात्रीशीर मिळतात, खात्रीशीर जातीची मिळतात. त्याच्यामुळे तुम्ही एकदा अवश्य शैलेश नर्सरीला व्हिजिट करा. व्हिजिट करणं शक्य नसेल तर इथं खाली कोपऱ्यामध्ये आम्ही नंबर देखील आमचा दिलेला आहे ऑफिसचा, त्याच्यावरती एकदा कॉल करा, पूर्ण माहिती घ्या. आणि ज्यांना कोणाला व्हिजिट करणं शक्य आहे त्यांनी अवश्य एकदा व्हिजिट करा. 35 एकरमध्ये पसरलेली भव्य अशी नर्सरी तुम्हाला पाहायला मिळेल. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील या मलेशियन ग्रीन डॉर्फ बद्दल थोडीशी माहिती मिळेल, कुठे एवढी क्वांटिटी अवेलेबल आहे ते देखील त्यांना माहिती मिळेल. तर आपण दुसऱ्या प्लॉटवरती जाऊया, तिथे तुम्हाला नेकेड नारळ देखील दाखवतो आणि आळवणी देखील तिथे चालू आहे, ती देखील तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत दुसऱ्या प्लॉटवरती आणि तिथे आपण पाहू शकतो हे अशा पद्धतीने नटची साईज आहे. ही नारळापासून जे कोंब उगवून घेतलेले आहे ते अशा पद्धतीने आहेत. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने नारळ आहे, कोंब कशा पद्धतीने आलेले आहेत त्याला. हे थोडेसे कमकुवत आहेत कोंब, त्याच्यामुळे ही बदली केलेली नाहीये आपण. हे आता एक 4-8 दिवसामध्ये बदली होऊन जाईल. तर अशा पद्धतीने आता ह्याला मुळी देखील थोडी होती ती कट केलेली आहे आपण. आता ही मुळी आपण बॅगमध्ये घातल्यानंतर सुरू होत असते, त्याला मुळी येत असते आणि ते प्रॉपर मुळी येऊन सेट झाल्यानंतरच ते आपण रोप विक्रीला काढत असतो, जेणेकरून शेतकरी मित्रांकडे जाऊन ते रोप मरू नये किंवा त्याला कुठली इजा होऊ नये किंवा ते रोप थोडंसं मागं पडू नये, याच्यासाठी आपण ही सगळी काळजी घेत असतो. तुम्ही मागे पाहू शकता आमची गाडी इथे आहे आणि त्या गाडीच्या साह्याने आपण 12610 याची आळवणी आत्ताच करून घेतलेली आहे समोरच्या प्लॉटला. इथे आपण आधी होतो तो समोरचा प्लॉट होता आणि आता इकडे आलेलो आहे आपण आणि आत्ताच इथली आळवणी पूर्ण झालेली आहे. आळवणी करून आता त्या प्लॉटलाच सगळे जात आहेत, जेणेकरून तिकडे देखील ही आळवणी करायची आहे त्याच्यासाठी. तर हे अशा पद्धतीने आपण काम करत असतो. इथे पाहू शकता, इथे देखील आपल्याला एक 8-10 पट्टे बघायला मिळू शकतात नारळ भरून ठेवलेला आणि एवढं नारळ अजून शिल्लक आहे, अजून बेडमध्ये नारळ आहे आपल्याकडे. तर शैलेश नर्सरीमध्ये यंदा 30 ते 35 हजार नारळ फक्त बनवलेला आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला हवा आहे त्यांनी लवकरात लवकर नर्सरीला व्हिजिट करा, फोन करा, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही चांगल्या प्रतीची चांगल्या क्वालिटीची रोपं मिळतील. तर शैलेश नर्सरीच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. असेच माहितीपूरक व्हिडिओ आपल्या चॅनलवरून तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.